सर, हे जास्त फळ बिळ लागायसाठी काय करावं लागेल?
त्याला आपल्याला फळ लागायला आहे ना, याला कमीत कमी दोन वर्ष साधारणतः खोड जाड व्हायला लागतं किंवा त्याच्यामध्ये स्टोरेज तयार व्हायला लागतं, पण आपण त्याच्या आत फळ घेऊ शकतो. पण ते कधी जर तुमची ठे त्याच्यावर व्यवस्था चांगली असेल, व्यवस्थापन चांगलं असेल तर. आता याला कल्टरचा वापर करतात लोक. मग कल्टर कधी वापरायचं राहतं? साधारणतः ऑगस्ट महिन्यामध्ये आपण कल्टरचा वापर करू शकतो त्याला, बरोबर. आता कल्टर वापरताना किती वापरायचं हे त्याला योग्य प्रमाण राहतं. म्हणजे तुमचा हा जो घेरावा आहे, आता याचा घेरावा समजा ह्या इथून इथपासून ते इथपर्यंत, बरोबर आहे. तसं या खोडापासून हे अंतर जेवढा घेरावा आहे म्हणजे तुमचं साधारणतः इथपर्यंत आहे आता, बरोबर आहे.
हम्म.
आता हे जे अंतर आहे तुमचं अडीच फुटाचं आहे. अडीच फुटाचं ज्यावेळेस त्याचा घेराव राहील ना, त्यावेळेस आपल्याला याला त्याच्या तीन पट म्हणजे अडीच गुणिले तीन पंचवीस त्रिक पंच्याहत्तर साडेसात एम एलची आपल्याला ड्रिंचिंग ऑगस्ट महिन्यामध्ये किंवा जुलैच्या एंडिंगला किंवा ऑगस्ट महिन्यामध्ये आपण त्याची ड्रिंचिंग करणं गरजेची. म्हणजे तुम्हाला एका झाडाला साडेसात मिली कल्टर त्याला गेलं पाहिजे, बरोबर. आणि जसं जसं झाड वाढत जाईल तसं त्याचा घेराव वाढत जाईल आणि जसं त्याचा घेराव वाढेल, आज अडीचशे उद्या पुढे जाऊन त्याचं चार फुटापर्यंत जाईल. जर चार फुटाला गेलं तर त्याच्या गुणिले तीन म्हणजे चार त्रिक बारा, आपल्याला बारा एम एल कल्टर एका झाडाला गेलं पाहिजे. ते कल्टर त्याला जेव्हा तेवढं जाईल त्या त्या हिशोबात त्याला जाईल, त्यावेळेस त्याच्यावाली निघताना मोहर चांगला निघतो, जास्त प्रमाणात निघतो, फळधारणा चांगल्या पद्धतीची होती. ही आंब्याची कंपल्सरी सिस्टम आहे, ती करावंच लागतं. ओके.
सर, जे आता कल्टर जे आहे जे द्राक्ष बागेला वापरताय, तर त्याचा द्राक्ष बागेसाठी काही दुष्परिणाम आहे का त्या कल्टरचा?
द्राक्ष बाग म्हणजे ऑलरेडी कल्टर हे औषध आंब्यासाठीच आहे, त्याचा वापर द्राक्षासाठी नक्कीच दुरुपयोगीच आहे.
बरोबर. हं.
पण जर केला पण तर त्याचा एकदम कमी प्रमाणात वापर केला तर त्याला फायदा होईल. ते पण कुठं ज्या ठिकाणी व्हिगरास खूप असेल, जमिनीमध्ये नायट्रोजनचं प्रमाण जास्त आहे, झाडात नायट्रोजनचं प्रमाण जास्त आहे, अशा ठिकाणी थोड्याफार प्रमाणात तुम्ही वापरू शकता.
हं.
नाही तर कल्टार डायरेक्ट बागेला वापरलं नाही पाहिजे द्राक्षाला. बाकी त्याच्या बेसमध्ये जे पण औषध येतील ना ते तुम्ही वापरू शकता. समजा तुमची वाढरोधकमध्ये जे पण असतील ते तुम्ही वापरू शकता.
हं.
पण कल्टरचा वापर फक्त आंब्यासाठी आपण व्यवस्थित पद्धतीने केला पाहिजे, अडचण येत नाही त्याला.
का सर, जास्त पाऊस झाला तर काय प्रॉब्लेम येऊ शकतो?
याच्यामध्ये ढगाळ वातावरण जरी झालं तरी तुमची कीड वाढते, माव्याचा प्रादुर्भाव वाढतो, थ्रिप्सचा प्रादुर्भाव वाढतो. आणि समजा ज्यावेळेस आपण देठ पकडलं जातं, फळ लागायला सुरुवात होते, त्याला देठ पकडतं, त्यावेळेस जर त्याच्यावरती पाणी साचलं तर मग त्याच्यावरती डावणीचा भुरीचा प्रादुर्भाव पाण्यामुळे जास्त प्रमाणात वाढतो. मग तुमचे फळ कुजवणं, मग ते गळ होते त्याच्यावर फळाची. त्याच्यामुळे आपण त्यावेळेससुद्धा मग जर तुमचं ढगाळ वातावरण असेल, पावसाचं वातावरण असेल, तर सेटिंगच्या पिरियडमध्ये आपल्याला बुरशीनाशकांच्या फवारण्या एक्सेस घ्याव्या लागतात आणि ते आपण घेतल्या पाहिजे कंपल्सरी.
आणि जास्त ऊन पडल्यावर?
जास्त ऊन जर पडलं तर आंब्यावरती इतका परिणाम होत नाही, पण जर ऊन जास्त झालं ना तर आपल्याला त्या पद्धतीत त्याला पाणी देणं गरजेचं आहे. टेम्परेचर वाढलं त्याची उत्सर्जन क्रिया वाढते झाडाची, जसं आपल्या शरीराला घाम येतो ना त्या पद्धतीने त्याची उत्सर्जन क्रिया वाढते आणि त्यावेळेससुद्धा आपल्याला त्याच्या गरजेनुसार मग आपल्याला पाणी देणं गरजेचं राहतं.
हम्म. हम्म.
पण ऊन कधी वाढतं? ऊन आपल्याकडे वाढतं एप्रिल महिन्यानंतर किंवा मार्चच्या एप्रिल महिन्यात, पण तोपर्यंत सेटिंग झालेली राहते. त्याच्यानंतर फळाच्या वाढीनुसार आपल्याला त्याला पाणी वाढवत वाढवत जास्त द्यावं लागतं. ओके, अजून काही शंका आहे का?